नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्याकडे असलेल्या कॉटनच्या साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. त्यामध्ये एखाद दोन थोड्या वेगळ्या साड्या पण आहेत, पण मला ज्या पर्सनली कॉटनच्या साड्या प्रचंड आवडतात नेसायला, the reason is एक तर ते लाईट वेट असतात, दुसरं म्हणजे कधीही इझिली कॅरी करू शकता, कुठेही इझिली कॅरी करू शकता. म्हणजे चांगलं मोठं फंक्शन असेल तर तिथे थोडं हेवी ज्वेलरी सोबत किंवा वेगळ्या हेअरस्टाईल सोबतही कॅरी करू शकता, किंवा तर छोटी मोठी पार्टी आहे त्यालाही कॅरी करू शकता. आणि मी लवकरच माझ्या ऑलमोस्ट सगळ्या व्हिडिओजमध्ये साडी नेसूनच ते व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्या पद्धतीच्या म्हणजे अशा कोणत्या साड्या आहेत ज्या माझ्याकडे आहेत आणि जे माझं कलेक्शन आहे बेसिकली ते आज मी दाखवणार आहे. आणि साधारण प्राइस रेंज सांगेन मी, मला एक्झॅक्ट प्राइस नाही आठवणार पण प्राइस रेंज मी सांगू शकते आणि कोणाकडनं घेतली आहे हे सुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न करीनच. तर सुरुवात करूयात माझ्याकडे असलेल्या कॉटनच्या साड्यांचा कलेक्शनची. तर सगळ्यात पहिली साडी आहे ही ग्रीन कलर मध्ये आहे. ही हँड ब्लॉक प्रिंटची मल कॉटनची साडी आहे आणि ह्याला असं बांधणीचा ब्लाऊज पीस मला मिळाला होता आणि त्यामुळे मी अशा पद्धतीच्या स्लीव्हचा ब्लाऊज शिवून घेतला. सो मी ही साडी दाखवते. सो ही हँड ब्लॉक मल कॉटनची साडी आहे, पण ह्याच्यावरती तुम्हाला अजरक प्रिंट मिळणार आहे पदरावर. सो मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. मला ही साडी खूप आवडते कारण की ही कॅरी करायला एवढी हलकी आहे, एवढी लाईट वेट आहे आणि मेन म्हणजे मला खूप घाम येतो, तर त्यावेळेला म्हणजे घाम मला असं चिकचिक नाही जाणवत या साड्यांमध्ये. सो एक मी दाखवते तुम्हाला, पदर दाखवते, ह्याचा पदर मला खूप आवडतो. सो ही अशा पद्धतीची साडी आहे. सो ह्याच्या जर खालती बघितलं तर इथे हा पदर तुम्ही बघू शकता, हा अजरकचं प्रिंट आहे या पदरावरती आणि कंप्लीट साडी मात्र ही अशा पद्धतीची आहे. So this is very pretty आणि ही मल कॉटनची साडी आहे. ही साधारण मी घेतली होती I think 950च्या आसपास ही साडी मी घेतलेली आहे. आता ऑफकोर्स बऱ्याचदा असं होतं की मी ज्यांच्याकडनं साड्या घेते त्यांच्याकडे त्या त्या साड्या लवकर मिळत नाहीत किंवा अवेलेबल होत नाहीत, तर म्हणून मी तुम्हाला आता <laughs> स्टोअर सांगायचं की नाही हा माझा मोठा प्रश्न आहे सध्या, बट स्टील मी सांगते. मी माझ्या मल कॉटनच्या साड्या मोस्टली खरेदी करते मंजिरी या साडीच्या दुकानातनं, जे आहे दादर हिंदमाता, सॉरी दादर वेस्टमध्ये नियर गिरगाव पंचे डेपो इथे हे दुकान आहे. तर त्या दुकानातनं मी मल कॉटनच्या मोस्टली किंवा कॉटनच्या साड्या प्रेफर करते घेणं. सो ही एक साडी आहे. आणखीन एक साडी, ऍक्च्युली माझ्या सगळ्या मल कॉटनच्या साड्या त्यांच्याकडनं नसतात बरं का, लिमिटेडच कलेक्शन त्यांच्याकडनं असतं, बट त्यांच्याकडे कमाल कलेक्शन मिळतं. सो नेक्स्ट साडी मी दाखवते. नेक्स्ट आहे ही वाली. सो ही बेसिकली चंदेरी कॉटन मध्ये आहे आणि मला ही साडी यासाठी आवडली because याचा बॉर्डर खूप सुंदर आहे आणि ही अशा पद्धतीचा मी ब्लाऊज त्याला शिवून घेतला. सो व्ही नेक मध्ये तुम्ही बघू शकता, डीप व्ही नेकचा ब्लाऊज मी शिवलाय आणि माझे ऑलमोस्ट सगळे ब्लाऊज हे पॅडेड असतात. The reason is की मला ना सतत तो म्हणजे कम्फर्ट माझ्यासाठी गरजेचा आहे whenever I wear a sari, त्यामुळे म्हणून मी पॅडेड ब्लाऊज शिवून घेणं प्रेफर करते. आणि स्लीवलेस जस्ट because कॉटनच्या साड्या छान दिसतात स्लीवलेस ब्लाऊज वरती आणि आता मी नेसू शकते अशा साड्या म्हणून. सो मी ही पण एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. माझे जे सगळे ब्लाऊज आहेत ते मी पनवेलमध्ये गणेश मार्केट म्हणून एक एरिया आहे, त्याच्या शेजारी एक छोटीशी जिम आहे ऍक्च्युली खालती ग्राउंड फ्लोअरला, त्याच्याच फर्स्ट फ्लोअरला टेलर्सची लेन आहे कम्प्लीट, सगळे भरपूर टेलर्स आहेत. जेंट्ससाठी तुम्हाला काही शिवून घ्यायचं असेल, ब्लेझर असेल, पॅन्ट असेल, शर्ट असेल, तेही शिवून मिळतं. महिलांसाठी तिथे ब्लाऊज वरती आरीवर्क वगैरे सुद्धा करून मिळतं आणि तिथे मी माझे सगळे ब्लाऊज शिवायला टाकते. सो त्यामुळे हे मस्त शिवून देतात आणि खूप बजेट फ्रेंडली रेटमध्ये ते ब्लाऊज शिवून देतात आणि त्यांचं फिटिंग खूप सुंदर आहे. सो ही साडी मी एक ओपन करून दाखवते. This is very pretty. हा त्याचा पदर आहे जो मला खूप जास्त आवडला होता. सो ही अशा पद्धतीची आहे साडी. सो ह्याच्यावरती ऍक्च्युली ब्राऊन कलरचा जो मी ब्लाऊज दाखवला तो ब्लाऊज ह्याच्यावरचाच आहे, पण माझ्याकडे मस्टर्ड कलरचा पण एक ब्लाऊज आहे. सो तो 3/4 स्लीव्हचा आहे, तोही मी ह्याच्यावरती घालू शकते. आणि तुम्ही बघा किती सुंदर आणि एलिगंट आहे ही साडी. सो ही सुद्धा मी लवकरच नेसेन, सो that तुम्हाला कळेल की मी किती इझिली कॅरी करू शकते. ही साडी मी साधारण 1200च्या आसपास घेतली होती, 1200 रुपयाच्या रेंजमध्ये. सो आणखीन एक माझी फेवरेट असलेली मल कॉटनची साडी मी तुम्हाला दाखवते आता. माझी खूप फेवरेट आहे <laughs> ही, रेड कलर मध्ये आहे. सो ही मल कॉटन म्हणजे इंडिगो मल कॉटन मध्ये आहे. इंडिगो म्हटलं तर आपल्या प्रत्येकाला ब्ल्यू व्हाईट हेच कलर माहित असतात, पण ही तुम्हाला रेड कलर मध्ये मिळेल. आणि ह्याचा पण ब्लाऊज मी व्ही नेक मध्ये शिवून घेतला होता स्लीवलेस. आणि ही साडी मला खूप आवडते. ही मी आतापर्यंत I think 4-5 वेळा वेगवेगळ्या फंक्शन्सला, गेट टुगेदर्सला नेसून झाली आहे आणि ही खूप सुंदर दिसते नेसल्यावर. आणि मल कॉटन असल्यामुळे तर कमाल सॉफ्ट आहे. सो ही साडी अराउंड I think 900 च्या रेंज मधली आहे. Because मी ज्या साड्या घेतल्यात मल कॉटनच्या त्या थोड्या प्रीमियम रेंजच्या घेतल्यात आणि मी प्रेफर करते प्रीमियम रेंजच्या मल कॉटनच्या साड्या नेसणं, कारण की त्या कॅरी करायला खूप छान दिसतात आणि इझी असतात कॅरी करायला. सो ही अशा पद्धतीची साडी आहे आणि हा असा त्याचा पदर आहे. सो इंडिगो मध्ये रेड कलर मध्ये मी ही साडी घेतली, इंडिगो मल कॉटन मध्ये. सो ही अशा पद्धतीची आणि हा असा पदर आहे त्याचा. प्रिटी ना? मला ही साडी खूप आवडते. ह्याचा मटेरियल इतका सॉफ्ट आहे म्हणजे भारीच.
सो हा त्याचा ब्लाऊज आहे. आता एक पुढची मी साडी दाखवणार आहे. आपण एक व्हिडिओ केला होता प्युअर इरकल साड्यांच्या कलेक्शनचं, मेहरोनिसा या ब्रँडचं आपण सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांच्याकडनं मी ही साडी घेतली होती. त्यांच्या व्हिडिओमध्ये खरं तर मी ही साडी नेसली आहे. सो ही महेश्वरी हँडब्लॉक प्रिंटची साडी आहे जी त्यांनी मला दिली आणि ही खूप सुंदर साडी आहे. मला नेसल्यानंतर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, ज्यांनी व्हिडिओ पाहिला नाहीये त्याच्यासाठी मी लिंक स्क्रीन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीच आहे. सो ही साडी त्यांनी मला दिली आणि अगेन ही वॉश करून परत दोनदा मी नेसली, पण ह्याचं जे सॉफ्टनेस आहे ना ते खूप सुंदर आहे. ह्याचा पदर मी दाखवते, ह्याचा पदरही खूप सुंदर आहे. ह्याचा ऍक्च्युली ब्लाऊज पीस आहे. सो हा ब्लाऊज पीस आहे, पण मी हा शिवून नाही घेतलाय अजून तरी, कॉज मी ह्याच्यावरती येल्लो कलरचा स्लीवलेस ब्लाऊज घालणं प्रेफर करते, कॉज ते जास्त सुंदर दिसतं असं मला वाटतंय. सो ब्लाऊज पीस मी तसाच ठेवलाय त्याच्या आतमध्ये. आणि ही अशा पद्धतीची साडी आहे आणि ह्याचा हा असा पदर आहे. सो हा पदर आहे, त्याचा पदराचा पूर्ण पार्ट तुम्ही बघू शकता. खूप सुंदर, खूप एलिगंट लुक आहे आणि हँड ब्लॉक जसं असतं सगळं अनइवन आहे त्याच्यामध्ये, म्हणजे काहीच एकदम रेखीव नाहीये, सगळं अनइवन आहे. सो हँड ब्लॉक प्रिंट म्हटलं तर खूप गोष्टी जर अनइवन असतील तरच त्याचं ते म्हणतो ना एलिगन्स किंवा ब्युटी जास्त सुंदर दिसते वगैरे, तर हे तशातलं आहे. आणि ही महेश्वरी हँडब्लॉक प्रिंटची साडी आहे. असं बरंच कलेक्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे. सो मेहरोनिसा ह्या ब्रँडला तुम्ही कनेक्ट करू शकता. नेक्स्ट मी दाखवणार आहे माझं पर्सनल फेवरेट आहे हँड पेंटेड साड्या. म्हणजे मल कॉटन नंतर जर मी काही प्रेफर करीन तर मल कॉटन मध्येच तुम्हाला हँड पेंटेड साड्यांचं कलेक्शन मिळतं. सो मी ही साडी साक्षी शिर्के म्हणून एक मैत्रीण आहे माझी, तिचा ब्रँड आहे टियारा फॅशन इंडिया, त्याचाही व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. सो तिच्याकडनं मी ही साडी घेतली होती आणि हा ब्लाऊज ऍक्च्युली मी वेगळा घेतला. मला जस्ट because मला रेडीमेड ब्लाऊज हवा होता आणि असा ब्लाऊज हवा होता जो माझ्या वेगवेगळ्या डार्क कलरच्या साड्यांवरती जाऊ शकेल, लाईट कलरच्या साड्यांवर जाऊ शकेल. सो मी हा रेडीमेड ब्लाऊज घेतलेला आहे माझ्यासाठी आणि ह्याची फिटिंग कमाल आहे, मला अल्टर करायची गरज लागलेली नाही. पण आता मी साडी दाखवते तुम्हाला. ही साडी एक्झिबिशन मध्ये मी घेतली होती, ठाण्याला एक्झिबिशन भरलं होतं, त्या एक्झिबिशन मधनं मी ही साडी घेतली आणि तेव्हा बाय वन गेट वन काहीतरी ऑफर होतं ह्यावर. सो मी माझ्यासाठी दोन साड्या घेतल्या होत्या, त्याच्यापैकी ही एक साडी आहे आणि ह्याच्यावरती ही कंप्लीट साडी अशीच आहे. सो ही अशा पद्धतीची आहे आणि हे सगळं हँड पेंट केलेलं आहे. सो ही फुलं सगळं हँड पेंट केलेलं आहे आणि महत्वाचं रेड आणि येलो कलर मध्ये याला टॅसल्स लावण्यात आले. सो ही हँड पेंटेड साडी आहे, काहीच बॉर्डर नाही, काही नाही, कंप्लीट साडीवर अशा पद्धतीची फुलं आहेत. सो अगेन ही मल कॉटन मध्ये हँड पेंटेड साडी आहे आणि ही अराउंड I think 1300-1400च्या रेंज मधली वगैरे असावी.
सो ही एक साडी आहे. आता नेक्स्ट एक साडी आहे लिनन कॉटन मध्ये. ऍक्च्युली मी कधीच आयुष्यात लिनन वापरलं नव्हतं साड्यांमध्ये, स्पेशली ड्रेसेस किंवा तर कुर्ती माझ्याकडे लिनन मधल्या आहेत, पण जर बघायला गेलं तर साडी माझ्याकडे एकही लिननची नव्हती आणि त्यामुळे मी विचार केला की लिनन कॉटन एक वापरून बघूयात की ही साडी आपल्याला आपल्या बॉडी टाईपला सूट होते का किंवा तर आपल्याला कॅरी करता येते का, म्हणून ही एक साडी मी घेतली. सो ही एक साडी आहे लिनन कॉटनची, कम्प्लीट प्लेन साडी आहे, ह्याच्यामध्ये काहीच डिझाईन नाही, फक्त काठावरती त्याला असं जरी काठ आहे, म्हणजे गोल्डन मध्ये काठ मिळेल. आणि ह्याचा मी पदर दाखवते. सो खूपच सिम्पल, खूपच सोबर लुक देणारी ही साडी आहे. सो हा त्याचा कम्प्लीट पदराचा पार्ट आहे. ऍक्च्युली मी दोन फंक्शन्सला वापरली, त्याच्यानंतर मला ती नीट इस्त्री करून नाही ठेवता आली आहे, बट स्टील ही माझी आणखीन एक one of the favourite sari झाली आहे. The reason is की ही खूप हलकी आहे, खूप लाईट वेट आहे, अगेन कॅरी करायला खूप छान दिसते आणि ह्याच्यावरती डार्क कलर असल्यामुळे तुम्ही इतर कोणत्याही कलरचा ब्लाऊज मिक्स अँड मॅच करून ह्याच्यावरती यूज करू शकता. सो ह्याच्यामध्ये जे त्यांनी टॅसल्स लावलेत ना, ग्रीन, रेड आणि येलो, सो ह्याच्यावरती मी हाही ब्लाऊज स्टाईल करू शकते. सो हाही जाईल, येलो कलरचा एक स्लीवलेस ब्लाऊज आहे तोही जाईल. सो त्यामुळे म्हणून मी मोस्टली साड्या विकत घेतानाच अशा पद्धतीच्या घेते जी मला वेगवेगळ्या फंक्शन्सला यूज करता येतील. सो ही साडी काहीतरी अराउंड माझ्या मते 1800-1900च्या रेंज मधली असावी. सो ह्या माझ्या पर्सनल फेवरेट असलेल्या कॉटनच्या साड्या आहेत आणि महत्वाचं की ह्या सगळ्या माझ्या बजेटमधल्या आहेत. मला अगदीच हेवी रेंजच्या साड्या वापरायला अजिबात आवडत नाही. तर रिझन is की लग्नाच्या वेळेला वापरून झाल्यात, सो त्यामुळे आता रेग्युलर यूज साठी काय तर कॉटन मध्ये मी प्रेफर करते. सो लवकरच मी या पद्धतीच्या साड्या नेसून तुमच्या समोर व्हिडिओसाठी हजर असेल. आणि माझ्या या कॉटनच्या साड्यांच्या कलेक्शन व्यतिरिक्त तुम्हाला माझ्याकडे असलेल्या कोणकोणत्या गोष्टींचं कलेक्शन बघायला आवडणार आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मला तुमच्या सगळ्या टॉपिक्सवर जे काही तुम्ही सुचवणार त्यावर व्हिडिओज करायला खूप आवडतील. Thank you so much for watching.